हाय काय भाभीचं खायचं हातचं खायचंच आहे का? होय, भाभीच्या हातचं खायचंय होय.
हम्म. हम्म, हो.
लका ह्याला मोती दुधू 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 मोती दूध नाही ठेवलं होय.
नाही.
मोती सकाळी कुस्तीच केली, टाकी उडी कसा बसा काढला बाहेर बाया, काय तो संपी काय. मोती दूध नाही ठेवला आज मालकाने का?
केलंय की.
हा
त्याला भाकरी टाकायची, भाकरी वाय.
नाही लागा, ड- पण दुधाने दुधाने सुधारलंय बरं का ती खरंच.
सारखं
राखान तेवढी घराची कर बाबा.
आता मगाशी किती तुझं पिलं?
नाही कुत्रं चांगलं आहे, त्याला सांभाळलं तेवढं चांगलं आहे. भारी. मला ही म्हणलं की कुत्रं कुठून आणलं या,
कोण?
त्याला समजतंय, तुम्हाला समजत नाही. आता ही ताटली उचलून ठेवा लागली, दोन टाका खंगळून तेवढी. हा मोती चल. आता काय झालंय माहिती आहे का, मी आणलंय ना, तुम्हालाच धुवा लागणार आहे.
आता दूध पाजलंय म्हणजे आता ह्याला काय होतं? आता पाजून बघा फुगलं.
मी आणलंय मला नाही ग, ही कारभारी म्हणते की तुम्ही आणलंय तुम्ही सांभाळायचं.
अंगाला पाजलं.
काल म्हणली या. काय आता झालं की इकडे दी इकडे दी इकडे दी इकडे दी, झालं की आता वाढदिवस का दहा दिवस वाढदिवस करत बसती. हो फुसफुस करती या. तो ती पळतोय माग तो, त्याला बी आसरा लागल्या आसरा लागल्या पळतोय बरं का. पण ती त्याला आसरा लागल्या बघ कसं पळतोय तो माग.
खेळायचं वय आहे, खेळतोय ती.
झालं का स्वयंपाकाची तयारी झाली का?
हो.
अरे हो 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 इकडे ये चल मोती, चल चल आपण फिरून येऊ बाहेर रस्त्यावर चल.
मी लावी रपाट.
हा घे की त्याला काकल घे की.
हो, काकाला घेऊ का मुका घेऊ आधी?
<laughs> चल चल मोती, अरे तिकडं नाही जायचं, ती गाई तुडावती. चल थांब, चप्पल घालतो, माझ्या पायात नाही चप्पल माझ्या.
आता आणि फिरवून त्याला अजून मुतवून.
हा नाही त्याला सांगा लागत नाही. ये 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 यो चल चल ये ये ये. ती त्यांच्याच माग पळतोय आज. दुधू ए दुधू ठुलय बालकाने बरोबर, त्या बालकाच्याच माग पळतोय लागा ती बी तो. <laughs> आर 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 ते काय सोडत नाही आता. ये नाही ते आपल्या मागे ये ना तो. चल ये मोती, आला का पाण्यात नाही तुला आज काढलंय मी लागा. हा होय रे, थांब, बास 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 की आता, बास की तू बस. हा हा, थोडं जाईल ती, गिळ नको. इकडे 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 इकडे, हात लावायचं नाही.
पप्पा कुठे मोती?
चल ते बघ की बाबांच्या मागे पळतोय या. त्याला बरोबर आहे बरं का आई, ही ज्याचा जी जीव लावल का नाही त्याच्या मागे ते पळणार
अरे आता ती आली, सकाळी ठेवलं होतं तुझं ती पाच लोक आता आणखीन पाच दोन वेळा पाच.
नाही. त्याचं पोट भरलं या, आसरा लावला त्याला काय अडचण नाही. हो हो पायात ए तसं मोती म्हणून येत नाही जवळ ती. त्याला दूध पाजायचं, भाकरीच काला चुरायचा.
मोती मी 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 बाईक
कधी तू खाती या आणि झोपती या
मी अशी झोपती.
आणि तुला खाया कोण चारायचं? हा आता काला चार त्याला. ये तो आणलं काहीतरी तो कटाळ ती कटाळ कटाळ थांब कटाळ थांब, बसले बसून दी. तू गेलो तो काय का काय नाही. ज्या दिवशी पहिली सांडलं होतं का नाही त्या दिवशी काला करून घातला त्याला.
पप्पा पप्पा बाबा
त्या दोन तीन दिवस माझं लक्ष नाही ना.
मोठे मोठी मोठी
चला चल चल, कारभारणीचं काय चाललंय बघूया. कारभारणीचं काय चाललंय रात काय करती कारभारिंग?
स्वयंपाक स्वयंपाक
हा काय बोलती या? तुला स्वयंपाक जमतो का?
नाही जमत.
माहित आल्यावर शिकवलाय तुला स्वयंपाक.
करते तसंच आपलं काय करते.
हा स्वरा, मम्मीने मी स्वयंपाक शिकवलाय.
अयो मी पैसे पकत
हो ठीक आहे. हिला माहित नव्हतं हळद कुठली आहे.
हो.
आता दुधाचं पॅकिंग,
दुधाचं नाही बाई.
दूध विकत आणती होय.
हो, काय करायचं आणखी दूध.
मध्ये
आणि कधीपासून काय करायचं चाललंय नक्की? दुधाचं काय करतीय? वड्या.
दूध नाही पाहिजे.
हा
दूध आहे वेतावा दही आहे कढी.
मग भाजला का दहीची कढी
हम्म.
मला पाची
वडपाची.
इथं बस बाळा येऊन. बाळा इथं बस.
हा आता आता तुला मम्मी शिकवल बर का. मी मम्मीला शिकवलं, आता मम्मी तुला शिकवल.
बाळ कसं आहे बोलायचं कामाचं.
काय लागा काय लागा ती
हाताची घडी, तोंडावर बोट, आवाज बंद.
हका काय झोके
मग बोलायचं कसं तिने?
डोळं डोळं नाही तुझा काही.
झोकायचं लुगायचं.
चला आज कढी होती स्पेशल. आज कढी आमच्या मोतीला चारायची आहे.
हम्म, मोतीला
कोरभर भाकरी जास्त करावी. आणलंय मी, मी चारणार त्याला.
मोतीला चालता का मला?
मला विसरलं बरं का, पण एवढं खरं आहे. मी चार तीन चार दिवस झालं लक्ष दिलं नाही मी तर कसलं.
मम्मी माझा मम्मी पप्पा निवी
फक्त संध्याकाळी झोपायच्या टायमाला काय करतोय माहिती
कशाला?
उद्या
का?
इथं काय चाललंय पप्पाचं माझं
झोपायच्या टायमाला काय करतोय तेवढं कांबरून टाकतोय त्याला.
बघतो.
जेवाय
द्यायचं जेवाय
किती नको
मग काय तुला दही ठेवते व्हायचं.
थोडा थोडा थोडं
हा
आज होणार आहे मस्तपैकी कढी. आमची कारभारीन आज कढी करणार आहे.
किती
अशा प्रकारे बघा आम्ही जेवण करणार आहे आता.
पप्पा मी पप्पा मी मी किती किती
जेवण जेवण आणि संध्याकाळी कारभारीन मी दाऱ्यावर जाणार आहे स्वराला
कढी करते.
मी मी मम्मी तो दोघं मी मम्मी दोघे मी दोघे पप्पा दोघं मम्मी तुझ्या पप्पा ती
ठेवून. कारभारींचं तोंड आमच्या कसं सुकलेलं आहे.
हम्म.
ती
थोडंच बघा आता हसल, थोडीच रडल.
काय मला काय याड लागलं
अगं तुला याड लागलं होतं, मी माझ्या डांड्या सरळ केलं तुला. होय होय काय होय होय,
स्वर लांब खेळ.
आता इडीच होती तू.
स्वर
तोक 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 तो पेच आहे का ती?
हो
थांब दी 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 ती ती आंबट प्यायला आंबट आहे.
कडी केल्या का?
हात लावते का तसा? होय ग मेंगळी, मेंगळी आहे का तू?
कडी केल्या द्यायचीच आहे की.
चुपचाप बघत बसायचं. कशी हाताची गडी, तोंडावर बोट, एकदम चुप राहायचं, बोलायचं नाही.
तुला सगळं करू वाटतं, फक्त अभ्यास करायचा नाही. काय शाळेत गेलं ना अभ्यास केला नाही आज.
मी बी केलं.
मग मी पहिल्या अभ्यास नव्हती करत अगं,
हो
मी बी बी किती
कारण मला फोन करायचं ना, मी लगेच ऐकायचं. मग
हो तेवढंच बोलायच्याच कामात.
कमाचे बुवाचे कमाचे
तू तोंडावर बोट ठेवून म्हणले ना. <laughs> चला काय टाकली ती जिरी बघा आता तड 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 कशी उडती या.
जिरी,
आता बघा तुम्हाला थोडक्यात दाखवतो बरं का कशी करती या. तर आता टाकायचं चालू आहे बघा.
लसूण, खोबरं, कोथिंबीर.
हा लाईट आली आज. रात्री स्वराचा वाढदिवस होता पण लाईट नव्हती बघा,
मग आपली गेली लाईट.
माझा
लाईटच नव्हती रात्री.
मी
बघा जशी तड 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 उडते.
अदू अदुता
काय टाकलं?
मिरची, लसूण.
होय
दिदू दिदे मम्मी अशी नाही असती असती मम्मी असं केलं असती
रुसली काय? हा बघा मस्त पैकी आता फोडणी द्यायची चालली आहे.
हम्म कढीला
आणि लगेचच होती बरं का, पाच ते दोन ते तीन मिनिटातच होती कढी तयार.
तुला चाकू कुठं घेतला?
त्याला फक्त हे ढवळून द्यायचं नाही, काय म्हणते त्याला, फुटून द्यायचं नाही.
ढवळून नाही, मोहर येऊन द्यायचा आणि फुटून द्यायची. चाकू घेताय
फुटून
हक.
कडून द्यायची नसती कढी.
होय, म्हणजे थोडक्यात भाजी म्हणलं तर ही होती कढी.
आंबटपणा जातो. नाही
अगदी पुरुष बी करू शकतो.
सगळीच करू शकतो.
आमच्या स्वराला कडी नाही आवडत, त्या हाताची कधीच घडी घालत नाही, शांत बसत नाही, एकदम कडा कडा करती. रात्री तिचा वाढदिवस झाल्या म्हणजे एका वर्षाची झाली आता वाढली तरी तिला बुद्धी येत नाही. कशी काय बुद्धी येत नाही? रुसली
पियुषी
नाही होय. सगळी टाक, सगळी टाक.
नाही.
नाही ताईला ठेवली खाली ताई
तायला तायला तुला ठेवली मला माहिती आहे की.
मला नाही ठेवली, ताईला ठेवली.
स्वरा हाताची गडी, तोंडात बोट घालायचं नाही. अशी बघा कडी मस्तपैकी होती आता, झणझणीत फोडणी दिली या. आता त्यात हळद टाकती या.
थोडीशी हळद घालून.
आता अशी मस्तपैकी हळद टाकली की बघा उकळी फुटल. <laughs> काही प्रवचन लावलंय का मी?
प्रवचन नाही आता बघा त्याला चांगली ही होत.
आपलं मसाल्याचं काय टाकते का नाही तू एवढं सांग.
त्यात आता मसाला तर काय टाकायचं परत
मग पप्पा मग
आणि मग काहीच नाही आपला पदार्थ यात. हा काय काय म्हणतीये?
कढी आवडत नाही
मग काय आवडतं तुला? कढी? मग काय आवडतं?
मग
काय म्हणतीये?
तिला, केक आवडत.
केक होय.
हो
केक संपला रात्रीच आता. तर घरचं दही असेल तर अतिउत्तमच, पण इकाचं दही आमचं आहे. आमच्या घरच्यांना घरचं घर तयार करता येत नाही दूध असून.
माशांचं होतं, गयांचं नाही होत.
हा अजिबात घरचं दूध दुधाचं कधीच तयार करत नाही ती. गाईच्या दुधाचं ती एक नंबर कड लागती, पण ह्यांना करायची माहित नाही ना.
पप्पा
आहे का माहित? काय माहित आहे तुम्हाला?
काय नाही आम्हाला जेवायचं माहिती आहे फक्त. भाजी आणून दिलेली त्याचं करायचं आणि खायचं.
हा तुम्हाला इकाच फक्त पाहिजे.
उलट घेत ना मग तिखट लागते.
तर अशा प्रकारे झाली बरं का कढी. आता मी बंद करतो
तर शिकायते ते
गॅस. गॅस बंद कर की, फुटून द्यायची नाही
हम्म. हम्म, फुटून त्याला करायला गरम तर होऊ दे, गॅस काय बंद कर.
एवढीच वय.
बस मग किती करू.
कोणाच्या हॉटेलला पोटाला काय कारभारीन काय झालं? रुसती? हा नीट नीट सळायचं नाही.
अगं मला बी तसंच होतं, काय होट फुटलं तर ते चणचण करते.
तर हे दही शिल्लक राहिलेलं सकाळच्याला मला होणार आहे.
मग अगं ती लागते असं.
पण आज उपवास आहे माझा. उपवासाला तुम्ही कडी केली का? अरे काय लागा कारभारीन लागा तो हाय.
हो चांगली.
हा उपवासाला कडी करते ती वय.
मग काय करायचं? पनीरची भाजी बनवू का?
हे काय लागा हे.
मला सुद्धा तसंच होतंय अगं. मिठाचं एकच आहे.
अशा तऱ्हेने आईचं आगमन झालेलं आहे.
ठसकते.
हा धार काढून आहे लिहिले आणि कारभारणीला म्हणत आहे ठसाकती या, गटमुट झाली का, लुटलुट झाली का?
आणि झाले जर बघ इकडं.
आणि कसं आहे माहिती आहे का, आ, धार काढून आलती आता.
ते व्यासलीन टाकून तुला देते लावायला तिकडं.
मी का
काय तशी बघती? मला बघितलं नाही होय,
अगं तिकडे सर.
दारच काढून आली.
मला बघितलं नाही होय कधी.
बघितलं की रात्रीच बघितले,
काय कडी केली बघायला ती होय.
रात्रीच बघितलंय तुला.
म्हणजे कडी क- हो हो कडी केलेली बघायला ती वय.
मग कडी केली म्हणजे घटमुट आहे का?
म्हणजे तुला आवडती वय?
मग मग काय
कडी तुला आवडती वय? लागा ते आमच्या पुरतीच केली या.
तुमच्या पुरतीच केली.
हो, आमच्या पुरती, तुला नाही.
मला नाही हो.
अरे ती बाब हाय.
नाही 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 तुम्हाला कमन द्यायची?
बर नका देऊ.
तुम्ही काय नुसतं धाराच काढले ते काय केले?
मग काय करायचं, स्वयंपाक करू का?
हा मग स्वयंपाक नाही लागा. तुम्ही पापड केलं नाही तर सांडगं केलं नाही तर कुरड्या केलं नाही तर चाल अजून कधी करणार आहे? हा शावच पापड नाही तर चालू केलं अजून हं?
मग करायचं.
कधी?
तुझी तुझी मस्त आहे. लावू नको म्हटलं, बाबा आली हॉटेलला लावून.
काय झालं? अरे कडी फुटली, कडी फुटली, आई आई कडी फुटली.
हॉटेल
तो काय दही बघती या दहीचं पॅकिंग.
नाही.
दही ठेवली ताईला, ती नाही खात कडी, तिला काय द्यायचं मग?
मग आई म्हणणार आता जास्त करायची गटमुट थोडी.
गटमुट करायला काय घरचं दही वे तिला, विकतच्या दह्यात किती यायचं? एक घे मस्त करू गटमुट.
घ्या की मग एक हा ना मस्त.
म्हणायचंय पण टायमिंग आहे त्याला.
गायच तुम्ही करा एक तांब्याभर ठेवायचं दही त्याचं करून.
त्याचं नाही दही होत जर्शी गाईचं.
लागा तू बी लागा तिची कडवडा लागली या.
नाही म्हशीचं चांगलं होतं. म्हशी एक घ्यायचीच.